परत एकदा तुम्हाला नववर्षाच्या शुभेच्छा. चैत्रशुद्ध प्रतिपदा, चैत्रशुद्ध प्रतिपदा, चैत्र महिना, वसंत ऋतूचं आगमन झालेलं आहे. मित्रांनो, आज मी हा व्हिडिओ इथे का बनवतोय तर एका महाभागाने गुढीबद्दल आक्षेप निर्माण केलेला आहे. म्हणजे चामड्याचं काम करणारा चांभार, लोहाराचं काम करणारा लोहार, सुताराचं काम करणारा सुतार, त्यामुळे त्या जातीला त्या कामाधंद्यावरून नाव पडली होती त्या त्या लोकांना. असो मित्रांनो, पण मराठा ही जातच अस्तित्वात नाही आहे. महाराष्ट्रात राहणारा तो मराठा, मराठी भाषिक तो मराठा, महाराष्ट्रात वास्तव्य करणारा तो मराठा. म्हणजे जसं गुजरातामध्ये वास्तव करणारा गुजराती. माझे विचार पटत असतील तर हा माझा व्हिडिओ शेअर करा आणि अभ्यासपूर्वक करा. म्हणे भले मी जरी माझे मत मांडले असतील तरीसुद्धा तुम्ही शहानिशा करा, मी हे बोलतोय त्याच्यात वास्तव आहे का, सत्य आहे का, आणि मगच हा माझा पण व्हिडिओ शेअर करा. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सनातन संस्कृतीप्रमाणे, सनातन धर्माप्रमाणे नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे सर्वांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय. जो सनातनी आहे त्या सनातनी प्रत्येक जीवाला, आणि प्रत्येक जीव हा सनातनी आहे. मग तो बॅक्टेरिया असो, त्याला आपण विषाणू म्हणतो, म्हणजे कोरोनासारखा जो विषाणू आहे ज्यांनी 2019मध्ये आपला कहर दाखवला, त्या कोरोनापासून मनुष्य प्राण्यापर्यंत जेवढा जीवजंतू येतो, जेवढा प्राणी मात्र येतो, जेवढा सजीव आणि निर्जीव गोष्टी आहेत या भूतलावरती, त्या प्रत्येक गोष्टी सनातनी आहेत. कारण सनातन हा काय आहे? विज्ञान आहे, शास्त्र आहे. परत एकदा तुम्हाला नववर्षाच्या शुभेच्छा. चैत्रशुद्ध प्रतिपदा, चैत्रशुद्ध प्रतिपदा, चैत्र महिना, वसंत ऋतूचं आगमन झालेलं आहे आणि वसंत ऋतूमध्ये ही सृष्टी बहरलेली आहे. ह्या सृष्टीमध्ये फळाफुलांनीचा विविध रंग तुम्हाला पाहायला मिळत आहेत, सुगंध आणि रसाचा स्वाद.
त्या फळांच्या रसाचा स्वाद, त्या फळांचा ची गोडी तुम्हाला चाखायला मिळते. हा वसंत ऋतू, या वसंत ऋतूचं आपण स्वागत करूया. मित्रांनो, हा जो सण आपण साजरा करतोय त्याच्यामागे काय उद्देश आहे, उद्दिष्ट आहे, गुढी का उभी करतो, यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे यापूर्वी. त्या व्हिडिओची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीनच, ती नक्की जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला त्याचा वास्तव कळेल, शास्त्र कळेल, विज्ञान कळेल. पण थोडक्यात मी आजही तुम्हाला सांगतोय की आपण जी कडुलिंबाचा पाला घेतो, तो सेवन करतो, ग्रहण करतो, त्याच्या मागे उद्देश काय आहे तर उष्मापासून आपलं संरक्षण, उष्णतेपासून संरक्षण. आणि फक्त आजच्या दिवसासाठी नाही करायचा आहे तो, तो मिरघापर्यंत करायचा आहे, म्हणजे पावसाच्या पहिल्या सरीपर्यंत करायचं आहे, म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करायचं आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? पहिल्या पंधरवड्यापर्यंत या कडुलिंबाचं सेवन करायचं आहे. तर तुम्ही उष्माघातापासून आपलं संरक्षण करू शकता, त्या उष्णतेपासून संरक्षण करू शकता. कडुलिंबाचा पाला सेवन का करणं आणि गुढी का उभी करणं याचा मी सविस्तर त्या माझ्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आज मी हा व्हिडिओ इथे का बनवतोय तर एका महाभागाने गुढीबद्दल आक्षेप निर्माण केलेला आहे, प्रश्न निर्माण केला आहे. आणि ती साताऱ्यावरून पाटील, त्याचं नाव विसरलो मी, मी टाकीन त्याचं नाव समोर, त्या व्यक्तीने एक व्हॉट्सअपवरती एक पोस्ट व्हायरल केला आहे आणि तो काय सांगतोय, काय म्हणतोय तर संभाजी महाराजांच्या हत्येनंतर ही गुढीपाडवा साजरा केला जातोय आणि ही गुढीपाडवा साजरा करण्यासाठी भाग पाडणारे कोण आहेत तर ब्राह्मण आहेत. आणि या ब्राह्मणांनी संभाजी महाराजांची हत्या घडवून आणली आणि त्याच्यात त्यांनी वर्णन केलं आहे. हलकटपणा आणि नीचपणाला एक मर्यादा असते आणि हे सगळ्या मर्यादा उल्लंघन केलेलं आहे. आणि हा जो महाभाग आहे हा महाभाग संभाजी ब्रिगेडचा आहे आणि संभाजी ब्रिगेड कोणाची आहे? शरद पवारांची. आणि या शरद पवारांनी आज तगायत जाती जमातीमध्ये, धर्मांमध्ये, तथाकथित धर्मांमध्ये फक्त विद्वेष पेरलेला आहे. काय केलं आहे? विद्वेष. प्रत्येक धर्मामध्ये म्हणजे हिंदू धर्मामध्ये कशी काय दुही निर्माण होईल, मनमुटाव तयार होईल, एकमेकांबद्दल द्वेष निर्माण होईल, हाच ह्या व्यक्तीने काम केलेलं आहे. ह्या व्यक्तीचा हाच एक उद्योग आहे. त्यामुळे जरांगे पाटील जो बसला होता उपोषणाला मराठ्यांच्या नावाने, त्याच्या मागचाच उद्देश तो होता. आता हा जरांगे पाटील गेला कुठे? आणि बघितलं तुम्ही गेल्या 5 वर्षात काय त्यांनी उन्माद केला होता, काय मराठ्यांच्या नावाने उन्माद केला होता. मराठा ही जी जात आहे म्हटलं जाते ती तथाकथित आहे, कुठेही त्याच्यात इतिहासात त्याचा उल्लेख नाही आहे. ज्या इतर जातीचा उल्लेख होतो त्यासुद्धा तथाकथित आहेत, पण त्या जाती त्या कामानुसार आहे. म्हणजे चामड्याचं काम करणारा चांभार, लोहाराचं काम करणारा लोहार, सुताराचं काम करणारा सुतार, त्यामुळे त्या जातीला त्या कामाधंद्यावरून नाव पडली होती त्या त्या लोकांना. असो मित्रांनो, पण मराठा ही जातच अस्तित्वात नाही आहे. महाराष्ट्रात राहणारा तो मराठा, मराठी भाषिक तो मराठा, महाराष्ट्रात वास्तव्य करणारा तो मराठा. म्हणजे जसं गुजरातामध्ये वास्तव करणारा गुजराती, तसंच महाराष्ट्रामध्ये वास्तव्य करणारा तो मराठा. आता मोघल आपण म्हणतो, मोघल जे आलेत आक्रांता आणि आपल्या देशावरती त्यांनी राज्य केलं, आपल्याला गुलाम बनवलं, ते मोघल मंगोलमधून आलेत म्हणून त्यांचा उल्लेख मोघल होतो. मग त्या मंगोलमधला प्रत्येक कोणी असो मग तो मोघल झाला. मित्रांनो लक्षात आलं का? मग महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक व्यक्ती हा महाराष्ट्रीयन झाला, मराठा झाला. मग तो इथे स्थायिक आहे, त्यांनी महाराष्ट्राला आपलं राज्य म्हणून स्वीकारलं आहे, ती बोलीभाषा स्वीकारली आहे, तो मराठा. मग अशा या तथाकथित मराठ्याने एक पोस्ट व्हायरल केली आहे आणि त्यांनी ह्या गुढीपाडव्या ह्या पर्वाबद्दल एक संभ्रम निर्माण केला आहे. काय म्हणतोय तो त्याच्यामध्ये, ती पोस्टसुद्धा मी मुद्दामून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. पण तो काय म्हणतोय तर छत्रपती शिवाजी महाराजांना हालहाल करून मारण्यासाठी प्रवृत्त करणारे आणि त्याला समर्थन करणारे, सहाय्य करणारे हे ब्राह्मण आहेत. आणि त्याच्यानंतर औरंगजेबाने त्यांचं हालहाल करून डोळे फोडले, जीभ कापली, चामडी सोलून काढली, बरंच काय काय केलं, नखं उपटून काढली. हा इतिहास सर्वांना माहिती आहे. पण त्यानंतर त्यांनी संभाजी महाराजांचं मुंडकं छाटून तलवारीवर लावून ते पूर्ण फिरवलं, आपल्या राज्यात फिरवलं दहशत निर्माण करण्यासाठी. आणि त्यानंतरच ही गुढी उभी केली जाते संभाजी महाराजांची मुंडकाच्या स्वरूपात, असा या महाभागाचं म्हणणं आहे. म्हणजे हलकटपणाला, नीचपणाला एक मर्यादा असते मित्रांनो. खोटा इतिहास काहीतरी सांगायचा.
खोटं काहीतरी मांडायचं, खोटा नरेटिव्ह सेट करायचा आणि सनातनमध्ये, हिंदू धर्मामध्ये विद्वेष निर्माण करायचा, दुही निर्माण करायची. मित्रांनो, हे समजून घेणं गरजेचं आहे आणि अशा लोकांना रोखणं गरजेचं आहे. आणि बरेच मूर्ख लोक अशी पोस्ट फक्त काय करतात, पुढे फॉरवर्ड करतायत, व्हायरल करतायत, शेअर करतायत, ती जाणून न घेता. हो, ह्याच गोष्टीमुळे आपण काय झालो, गुलाम झालो. चार लोकांनी, चार मुठ्ठीभर लोकांनी, चार मोजक्या लोकांनी आपल्यामध्ये दिशाभूल केली, संभ्रम निर्माण केला आणि मग त्या आक्रांतांनी आपल्यावरती, मुठभर आक्रांतांनी आपल्यावरती राज्य केलं. का? कारण त्यांना साथ देणारे हेच मुठभर, हेच हाताच्या बोटावर मोजण्या इतके जे बुद्धिभ्रष्ट राष्ट्रद्रोही ह्या लोकांनी जे काय कुभांड रचलं, ज्या काय खोट्या गोष्टी मांडल्या, समाजामध्ये खोट्या गोष्टी पसरवल्या, त्याचमुळे गेल्या 1800 वर्ष ह्या देशावरती, ह्या भारतावरती, ह्या भारतवर्षावरती आक्रांतांनी काय केलं, राज्य केलं, आक्रमण करून. कारण हे असे तथाकथित बुद्धिभ्रष्टाचारी, काय म्हणतात त्याला, जयचंद, घरका भेदी लंका ढाय, आणि हे असे घरखे भेदी आहेत. आणि ह्या घरातल्या भेदीने ह्या पर्वाला काळिंबा फासण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, तुम्हाला जाणून घ्यायचं असेल गुढीपाडवा का साजरा केला जातो, त्याच्यामागे काय विज्ञान आहे, काय शास्त्र आहे, तर मी त्या व्हिडिओची लिंक मुद्दामहून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि हा माझा व्हिडिओ शेअर करा. का नाहीतरी अशा लोकांचं फावेल, असे लोक समाजामध्ये विष पेरतील, एक दलदल निर्माण करतील, समाजामध्ये दुही निर्माण करतील, समाजाला दोफाड करतील. आणि हेच यांना करायचं आहे, जे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसून आलं, 2024च्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसून आलं. मुसलमान एकत्र झालेत आणि काय झालं, 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हिंदूंमध्ये दुही निर्माण झाली, दोफाड झालेत आणि नरेंद्र मोदीजी यांना 240पर्यंत थांबावं लागलं, त्यांचे उमेदवार निवडून येऊ शकले नाही. त्याला कारण हिंदूंमध्ये दुही निर्माण झाली, भेद निर्माण झाला. मित्रांनो, हेच सगळं प्रपंच चालू आहे, परत हा प्रपंच चालू आहे.
आता हा प्रपंच रोखणं गरजेचं आहे, हे सगळं रोखणं, हे षडयंत्र रोखणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही सावध व्हा. प्रत्येक पोस्ट, प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक सोशल मीडियावर येणारी गोष्ट पडताळून बघा, निहाळून बघा, ती चाचपून बघा आणि नंतरच अभ्यासपूर्वक ते पुढे पाठवा, शेअर करा. नाहीतर आपले आहे कोणीतरी पाठवली आहे, आपल्या कोणी कुठला तरी चाहता आहे, आपला कोणतरी जवळचा आहे, आपला कोण आप्त आहे, मित्रमंडळी आहे, त्यांनी पाठवली आहे, ती पाठवली आहे न बघता, न समजता, न ती शहानिशा करता फक्त पुढे पाठवायची, शेअर करायची, फॉरवर्ड करायची. म्हणजे हे सुद्धा महाभाग आहेत. अशा पोस्ट, असे व्हिडिओ, अशा गोष्टी या सामाजिक माध्यमातून, सोशल मीडियातून फॉरवर्ड करणारे सुद्धा महाभाग आहेत, मूर्ख आहेत. अशाही मूर्खांना मी सांगू इच्छितो, मित्रांनो सावध राहा आणि सावध भूमिका बाळगा. जे सण आपण साजरे करतो त्याच्यामागे विज्ञान आहे, त्याच्यामागे शास्त्र आहे. आता जो सण साजरा करतोय, हा सण जो साजरा करतोय, आता उष्मा सुरू होते, उष्णतेला सुरुवात होते आणि ह्या उष्णतेपासून आपल्याला कसं काय संरक्षण घ्यायचं आहे, मिळवायचं आहे, त्यानुसार ह्या सणामध्ये आपण आपला पोशाख, आपलं वस्त्र, निवारा आणि आहार आपण सेट करतो, त्यानुसार आपण वागतो, त्यानुसार आपण निर्णय घेतो. मित्रांनो, समजून घेणं गरजेचं आहे. बघा आणि विचार करा, प्रत्येक सण आपण साजरा करतो त्याच्या मागे विज्ञान आहे, शास्त्र आहे आणि त्या प्रत्येक सणावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. ते व्हिडिओ जाऊन तुम्ही पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सनातन काय आहे. ते म्हणजे विज्ञान आहे, शास्त्र आहे, ह्या ब्रह्मांडाचं ज्ञान आहे, ब्रह्मांडी ज्ञान आहे, ब्रह्मांडामधील विज्ञान आहे, शास्त्र आहे. माझे विचार पटत असतील तर हा माझा व्हिडिओ शेअर करा आणि अभ्यासपूर्वक करा. म्हणे भले मी जरी माझे मत मांडले असतील तरीसुद्धा तुम्ही शहानिशा करा, मी हे बोलतोय त्याच्यात वास्तव आहे का, सत्य आहे का, आणि मगच हा माझा पण व्हिडिओ शेअर करा. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.